छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर रेल्वेची डबल लाईन छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर अहमदनगर रेल्वे मार्ग करण्यासाठी DPR तयार करण्यात आला, परंतु हा DPR एकेरी मार्गाचाच असल्याने दुहेरी रेल्वे मार्गाचा DPR तयार करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. त्यानुसार दुहेरी रेल्वे मार्गाचा DPR तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. नोव्हेंबरपर्यंत ते पूर्ण होईल. या रेल्वे मार्गात 13 रेल्वे स्टेशन्स त्याचबरोबर हे उभारले जातील अशी माहिती डॉक्टर भागवत कराड यांनी दिलेली होती. डॉक्टर भागवत कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत रेल्वे स्टेशनवर रेल्वे प्रश्नासंदर्भात बैठक झाली. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे व्यवस्थापक नीती सरकार, नीरज अग्रवाल, मध्य रेल्वेचे RK Yadav, अनंत बोरकर आदी मंडळी उपस्थित होते. बैठकीविषयी डॉक्टर कराड यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. रेल्वे स्टेशनवर सध्या सुरू असलेल्या 16 बोगीच्या पीट लाईनचं काम सप्टेंबर अखेर पूर्ण होऊन ऑक्टोबरमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. ही पीट लाईन पुढे 24 बोगींची होईल, मालधक्का दौलताबादला स्थलांतरित झाल्यानंतर. तर रेल्वे स्टेशनच्या नव्या इमारतीत रेल्वे रुळावर 50,000 स्क्वेअर फूटचे छत, विमानतळाप्रमाणे कमर्शियल शॉप, रेस्टॉरंट, 4 दादरे. नव्या इमारतीत वेरूळ लेणीसह ऐतिहासिक स्थळांचे स्वरूप देणार. मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनचाही विकास करणार. अंकाई मनमाड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाचं 964 कोटीहून अधिक कोटीतून दुहेरीकरण. उस्मानपुरा रेल्वे गेटवर भुयारी मार्ग, रेल्वे स्टेशन MRDC उड्डाणपूल होईल. DPRसाठी 70 कोटी. दौलताबाद येथे मालधक्क्याच्या 9 एकर जागा मिळाली आहे. आणखी 3 एकर जागा ही घेण्यात येणार आहे. भांगसी मातागड रस्त्यावरील रेल्वे गेटच्या भुयारी मार्गाचं काम सुरू झालेलं आहे. गणेशनगर येथील रेल्वे रुळावरती स्लॅब टाकून मार्ग करणार आहेत. शिवाजीनगरवासियांना याचा फायदा होईल. लासूर स्टेशन येथे 2 भुयारी मार्ग यामध्ये असणार आहेत. तर अशा पद्धतीचं छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर रेल्वेची डबल लाईन ही होते आहे. बीड पैठण छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव रेल्वे मार्गासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. बीड पैठण छत्रपती संभाजीनगर आणि वेरूळ कन्नड चाळीसगाव रेल्वे मार्ग हे economic internal rate of return यांच्या माध्यमातून करावे यासाठी रेल्वे मंत्र्यांकडे मागणी सुरू आहे असं देखील डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितलेलं आहे.